Chandrapur लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी आता प्रशासन सज्ज झालंय. मोजणीसाठी एकूण एकशे एक टेबल मांडण्यात आलेले आहेत, तर तीनशे एकोणऐंशी कर्मचारी मतमोजणीसाठी सज्ज असणार आहेत. मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय सुरक्षा ठेवण्यात आलेली आहे. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
देशातला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा पहिला टप्पा महाराष्ट्रात विदर्भामध्ये एकोणीस एप्रिलला पार पडला आणि त्यानंतर Chandrapur आत जे सदुसष्ट टक्के मतदान झालं होतं त्या सगळ्या ईव्हीएम्स Chandrapur च्या पडोली भागात असलेल्या एम I D सीच्या वखार महामंडळाच्या गोदामामध्ये अशा पद्धतीनं साठवून ठेवण्यात आले आहे. चार जून रोजी मतमोजणी पार पडणार आहे. तेरा Chandrapur लोकसभा मतदारसंघाची ही मतमोजणी सकाळी आठ वाजेपासून इथे प्रारंभ होणार आहे. खूप चुरशीची लढाई झाली. साधारण
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अठरा एकोणीस दिवसाचा हा जो लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा काळ होता हा अत्यंत चुरशीचा होता सगळ्या उमेदवारांसाठी आणि अशा पद्धतीनं आता मतमोजणी क्षेत्रामध्ये त्रिस्तरीय सुरक्षेच्या माध्यमातून ईव्हीएम बंद आहेत आणि चार जूनला सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. प्रशासन सज्ज आहे. आशिष अंबाडे, झी मीडिया, पडोली, Chandrapur.